श्री Swami Samarth. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी प्रिया अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराजांच्या कृपेने लवकरच पूर्ण होत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये की आजचा व्हिडिओसुद्धा खूप छान आणि एकादशी म्हणजे आषाढी एकादशीच्या निमित्तानं खूप महत्त्वपूर्ण असाच असणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप साऱ्या महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे, ज्या की आषाढी एकादशीच्या दृष्टीनं खूप महत्त्वाच्या ठरणार आहे. तर मंडळी, काय होतं की आपण आषाढी एकादशीच्या दिवशी उपवास तर करतो, पण अशाही काही गोष्टी असतात की ज्या ज्या गोष्टी आपण पाळत नाही किंवा जे नियम आपण पाळत नाही आणि त्याचे खूप परिणाम आपल्याला भोगावे लागू शकतात किंवा एकादशीच्या व्रताचं कुठलंही फळ जे आहे ते आपल्याला मिळत नाही. तर त्याच विशेष नियमांची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर. तर चला, जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. येत्या 17 जुलैपासून चातुर्मासाला सुरुवात होत आहे आणि चातुर्मासाला सुरुवात होते त्याच दिवशी आपण देवशयनी आषाढी एकादशी साजरी करत असतो किंवा देवशयनी आषाढी एकादशीचा उपवास आपण ठेवत असतो. या दिवसापासून श्रीहरी विष्णू जे आहे ते निद्रा अवस्थेत असतात असं म्हटलं जातं आणि भगवान विष्णू हे निद्रा अवस्थेत असल्यामुळे आषाढी एकादशीपासून आपण कुठलंही शुभ कार्य करत नाही. लग्न असो, पूजा असो, मुंज असो, कुठलेही जे शुभ कार्य आहे ते आपण करत नाही. कारण साक्षात आपल्या विश्वाचा जो पालनार आहे तोच जर आपल्या कार्याला उपस्थित नसेल, त्यांचे आशीर्वाद जर आपल्या कार्याला लाभणार नसतील तर ते कार्य कार्य राहत नाही. त्यामुळे या कालावधीमध्ये आपण कुठलेही शुभ कार्य करत नाही आणि भगवान विष्णू, भगवान म्हणजे विष्णू श्रीहरी हे योग निद्रेत गेल्यामुळे आता जगाचा कारभार कोण चालवणार किंवा जगाचा पालन करता कोण होणार? तर या दृष्टीनं आपण पुढील 4 महिने चातुर्मास साजरा करत असतो. भगवान शंकरांची, महादेवांची आपण उपासना करत असतो. त्याचबरोबर संपूर्ण आषाढ महिना आपण भगवान विष्णू श्रीहरींची उपासना करत असतो. जितकी सेवा होईल आपली त्यांच्याकडून तितकी सेवा करण्याचा प्रयत्न करत असतो आणि भगवान विष्णूंच्या सेवेने लक्ष्मी माता प्रसन्न होत असते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये कशाचीही कमतरता कधीही भासत नाही. तर मंडळी, आषाढी एकादशीच्या दिवशी आपण खूप सारे म्हणजे उपवास करणं किंवा पूजा अर्चा करणं, मंत्र म्हणणं, खूप साऱ्या सेवा करतो, पण काही नियम आपण पाळत नाही आणि ते नियम न पाळल्यामुळे आपल्याला एकादशीच्या व्रताचं कुठलंही फळ मिळत नाही. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुठले असे नियम आहेत जे आपल्याला एकादशीच्या दिवशी आवर्जून पाळायलाच हवेत हे पाहणार आहोत. तर त्यातील सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे आता एकादशीच्या दिवशी सर्वच देवदेवतांना उपवास असतो, त्यामुळे आपल्याला आपल्या घरातील देवदेवतांना उपवासाच्या पदार्थांचाच नैवेद्य दाखवावा लागतो किंवा अगदीच उपवासाचे पदार्थ तुम्ही करत नसाल तर किमान फळांचा नैवेद्य, दही साखर अशा प्रकारचा नैवेद्य आपल्याला आपल्या घरातील देवांना दाखवावा लागतो. बऱ्याचदा आता काही ठिकाणी उपवास धरत नाहीत एकादशीचे, कोण आजारी व्यक्ती असेल, गर्भवती असेल तर असे लोक मग घरातली भाजीपोळीच देवांना नैवेद्य दाखवत असतात. तर ही संपूर्णपणे चूक आहे. या दिवशी किमान तुम्हाला दही साखरेचा नैवेद्य, साबुदाण्याची खिचडी असेल, कुठल्याही उपवासाचा पदार्थ असेल तर त्याचाच नैवेद्य तुम्हाला आपल्या घरातील देवांसमोर दाखवायचा आहे. तर हा झाला पहिला नियम. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे आपण आषाढी एकादशीला कुठलंही काम नाही केलं तरी चालेल, पण आषाढी एकादशीचा उपवास आपण चुकूनही चुकवायचा नाहीये. तर या सगळ्याला अपवाद फक्त गर्भवती स्त्रिया, लहान बालके आणि वृद्ध लोकच असणार आहेत. बाकी इतर लोकांनी आवर्जून आषाढी एकादशीचा उपवास हा धरावा आणि या दिवशी दिवसभर भगवान विष्णूंचं नामस्मरण करावं, घरामध्ये त्यांचा जप मंत्र चालू ठेवावेत. याचं खूप छान फळ आपल्याला मिळत असतं. तुम्ही कुठलीही चूक करा पण उपवास न धरण्याची चूक कधीही करू नका, कारण हा दिवस आषाढी एकादशीचा दिवस असतो. त्या दिवसापासून भगवान विष्णू हे योग निद्रेत असतात, म्हणजे तोपर्यंतच आपल्याला फक्त त्यांचे आशीर्वाद लाभणार असतात. त्यामुळे या दिवशी आपण भरभरून भरभरून अशी खूप सारी सेवा भगवान विष्णूंची करायची आहे. त्यानंतर पुढला आणि महत्त्वाचा नियम म्हणजे आता आपण तुळशी माता जी आहे ती लक्ष्मी स्वरूप आहे. भगवान श्रीहरी विष्णूंची तुळशी माता ही पत्नी आहे, त्यामुळेच भगवान श्रीहरी या दिवसापासून योग निद्रेत जातात. त्यामुळे या दिवशी तुळशी मातेचा सुद्धा अगदी निर्जली उपवास असतो. त्यामुळे चुकूनही आपल्याला या दिवशी तुळशी मातेला स्पर्श करायचा नाहीये किंवा तुळशी मातेला आपल्याला पाणी देखील घालायचं नाहीये. तर ही चूक बरेच जण करतात की एकादशी आहे आणि त्या दिवशी छान तुळशीची विधिवत पूजा करतात, तुळशीला पाणी घालतात, तर ही संपूर्णपणे चूक आहे. या दिवशी तुम्ही हळदी कुंकू वाहून दिवा अगरबत्ती तुळशीला लावू शकता, परंतु तुळशीला स्पर्श करायचा नाहीये. तुळशी मातेला कुठल्याही प्रकारचं पाणी तुम्हाला त्या दिवशी अर्पण करायचं नाहीये. तर ही झाली अजून एक महत्त्वाची चूक जी आपण करतो आणि हा नियम आपल्याला पाळायलाच हवा. हा महत्त्वपूर्ण नियम आपण पाळला नाही तर मात्र आपल्याला या व्रताचं, आषाढी एकादशी व्रताचं कुठलंही फळ मिळणार नाही. त्यानंतर पुढचा आणि महत्त्वपूर्ण नियम तर मंडळी आता या वर्षी एकादशी ही बुधवारी 17 जुलै रोजी आहे आणि मंगळवारी दशमी आहे. तर बरेचसे लोक उद्या एकादशीच्या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे, त्यामुळे मग दशमीच्या दिवशी मांसाहार घेतात किंवा तामसी पदार्थांचं सेवन करतात किंवा कांदा लसूण खातात. तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. तुम्ही त्या दिवशी खाणार आणि दुसऱ्या दिवशी उपवास धरणार तर कसं असतं, त्यातला अंश हा आपल्या शरीरामध्ये मांसाहारी पदार्थांचा राहतोच राहतो. कारण आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की मांसाहारी पदार्थ पचण्यासाठी 24 तासाहून जास्त वेळ लागू शकतो. त्यामुळे आदल्या दिवशी आपल्याला अगदी साधं जेवण जेवायचं आहे. आणि त्याचबरोबर आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये आपली जी म्हणजे पचनक्रिया असते ती सुद्धा मंदावलेली असते, त्यामुळे आदल्या दिवशी सुद्धा आपल्याला साधंच जेवण संध्याकाळी जेवायचं आहे रात्री, आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे. आता आपण पाहतो की काही काही जे लोक असतात ते निर्जली उपवास करतात, परंतु जर तुम्हाला तो सोसत असेल किंवा तुम्हाला व्यवस्थित असं जमत असेल की आता नाही पाणी वगैरे पिलं किंवा कुठल्याही गोष्टी नाही खाल्ल्या तरीसुद्धा तरच तुम्ही तो करा. जर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा आजार असेल, जसं की BP असेल, शुगर असेल, तुम्हाला गोळ्या चालू असतील, तुम्ही गर्भवती असाल, लहान बालके, वृद्ध व्यक्ती, अशांनी चुकूनही निर्जली उपवास करू नये. आता पंढरपूरची वारी, आता एकादशी हा दिवस जो आहे ना तो पंढरपूरच्या वारीला गेलेल्या लोकांसाठी खूप महत्त्वपूर्ण असा दिवस असतो. या दिवशी सगळे वारकरी हा उपवास करतात. मग त्याचप्रमाणे आपल्याला तर पंढरपूरला जाणं शक्य नसेल तर आपण घरीच श्रीकृष्ण जे आहेत, जे विठ्ठलाचेच रूप आहेत, भगवान विष्णू आहेत ते सुद्धा विठ्ठलाचेच रूप आहेत. एखादी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर त्यांची तुम्ही तुमच्या देवाऱ्यात विधिवत पूजा करू शकता. त्यासाठी आपल्याला आषाढी एकादशीला ब्रह्ममुहूर्तावरतीच आंघोळ करून आपल्याला या देवदेवतांची पूजा करून घ्यायची आहे. ज्यांना ब्रह्ममुहूर्तावर उठणं शक्य नसेल तर त्यांनी किमान सूर्योदयापूर्वी उठून आपल्याला आंघोळ वगैरे करून आपल्याला यांची पूजा करून घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये बाळकृष्ण असेल, श्रीहरी विष्णू असतील किंवा मग विठ्ठलाची मूर्ती असेल तर कुठल्याही स्वरूपाचं तुम्ही पूजन करू शकता. सगळी विठ्ठलाचीच रूपे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला उपवास हा धरायचाच आहे. उपवास धरल्यानंतर तुम्हाला हा नियम तर पाळायचाच आहे. जर तुम्हाला कुठलाही आजार नसेल, काही प्रॉब्लेम नसेल तर तुम्हाला आषाढी एकादशीचा उपवास चुकूनही स्किप करायचा नाहीये. या उपवासाचं खूप छान फळ आपल्याला मिळत असतं. आपल्या शारीरिक दृष्ट्या सुद्धा हा उपवास खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण पावसाळ्यामुळे आपली पचनक्रिया मंदावलेली असते आणि त्या दृष्टीनं जर पाहिलं तर मग हा पहिला दिवस चातुर्मासाचा असतो आणि त्यामुळे या दिवशी जर आपण उपवास केला तर संपूर्ण 4 महिने म्हणजे पुढची एकादशी येईपर्यंत आपलं जे पोट आहे, म्हणजे वात असो, पित्त असो, हे जे विकार आहेत ना हे उद्भवत नाहीत, कारण आपला आहार तामसी प्रवृत्तीचा नसतो या दिवसांमध्ये. त्यामुळे खूप चांगलं म्हणजे निसर्ग किंवा देवदेवतांचं जे काही आहे व्रत वगैरे हे सगळं मानवाच्या कल्याणासाठीच आहे. त्यामुळे ते नियम पाळणं आपण गरजेचं आहे. आणि उपवासाच्या दिवशी तुम्ही अगदी फळंसुद्धा खाऊ शकता, तुम्ही दूध, दही असे सुद्धा पदार्थ थोडेफार प्रमाणात घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही फळं खाऊ शकता. असं काही नाही की तुम्हाला निर्जलीच उपवास करायचा आहे, अगदी खाऊन पिऊन उपवास केला तर सुद्धा चालेल. फक्त हे छोटे छोटे नियम आपल्याला या दिवशी पाळायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये दिवसभर श्रीहरी विष्णूंचा जाप म्हणा, मंत्र म्हणा, विष्णू सहस्रनाम म्हणा, याचं श्रवण पठन हे व्हायला हवं. या सुद्धा गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये खूप चमत्कारिक बदल घडवू शकतात. तर हे सगळं झालं एकादशीच्या दिवशीचं. त्यानंतर द्वादशीच्या दिवशी आपल्याला उपवास सोडायचा असतो. तर बरेच जण काय करतात की एकादशीच्या आदल्या दिवशी आपल्याला एकादशीच्या दिवशी उपवास आहे, त्यामुळे मंगळवारी खा खा नॉनव्हेज खाणार आणि बुधवारी उपवास धरणार आणि गुरुवारी पुन्हा सकाळी लवकर चहा बिस्किट वगैरे खाऊन, आता काही ठिकाणी गुरुवारी सुद्धा नॉनव्हेज बनवलं जातं घरामध्ये. खूप सारे कमेंट येतात की गुरुवारी सुद्धा आमच्या घरामध्ये नॉनव्हेज असतं, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. तुम्ही आदल्या दिवशी उपवास करणार, दुसऱ्या दिवशी द्वादशीचा उपवास सकाळी सोडणार आणि संध्याकाळी तुम्ही लगेच मांसाहार तामसिक पदार्थांचं सेवन करणार, तर याने कुठलंही एकादशीचं शुभ फळ तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे ही एक चूक अजिबात करू नका, हा नियम नक्की पाळा. द्वादशीच्या दिवशी गुरुवार सुद्धा आहे, त्यामुळे या दिवशी चुकूनही मांसाहार घरामध्ये करू नका. त्याचबरोबर द्वादशीच्या दिवशी तुम्ही काय करायचं, सकाळी लवकर उठून फक्त चहा दूध वगैरे घ्या आणि त्यानंतर संपूर्ण आपला जो सात्विक स्वयंपाक आहे तो करायचा आहे. भाजी पोळी वरण भात वगैरे तुम्ही काही कोशिंबीर जे काही करणार असाल ते तर ते करून तुम्हाला देवांना, सगळ्या देवांना नैवेद्य दाखवूनच तुम्हाला उपवास द्वादशीचा सोडायचा आहे. पण काही लोक सकाळी सकाळी लवकर ऑफिसला जातात, तर अशांनी काय करायचं, सकाळी चहा दूध वगैरे काहीतरी घ्यायचं. जो घरात डबा बनवलेला आहे तो तुम्ही घेऊन जाऊ शकता ऑफिसमध्ये आणि तुमच्या लंच ब्रेकमध्ये तुम्ही द्वादशीचा उपवास सोडू शकता. आणि अगदीच शक्य नसेल तर एखादं फळ सुद्धा तुम्ही सकाळी खाऊन जाऊ शकता, काहीच हरकत नाही. पण तामसिक पदार्थ चुकूनही तुम्हाला या दिवशी खायचे नाहीत. खूप छोटे छोटे नियम आहेत की हे आपल्याला एकादशीच्या दिवशी पाळणं खूप गरजेचं आहे. हे नियम जर आपण पाळले तरच आपल्याला एकादशीच्या व्रताचं शुभ फळ मिळेल. आता त्यानंतर जे वृद्ध व्यक्ती आहेत, लहान बालके आहेत, ज्या गर्भवती स्त्री आहेत किंवा ज्यांना कुठल्याही प्रकारचे आजार आहेत, थायरॉइड, बीपी, डायबिटीस, अशा लोकांनी काय करायचं एकादशीच्या दिवशी? जर तुम्ही उपवास धरणार नसाल, उपवास करणार नसाल तर तुम्हाला सुद्धा एकादशीचे हे नियम पाळणं गरजेचं आहे. तर कुठले नियम? तर एकादशीच्या आदल्या दिवशी म्हणजेच मंगळवारी सुद्धा तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाही, बुधवारी सुद्धा तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाही आणि गुरुवारी सुद्धा तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाही. हा एकच नियम तुम्हाला पाळायचा आहे. तिन्ही दिवस तुम्हाला सात्विक भोजनच घ्यायचं आहे. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचा नियम म्हणजे बरेचसे लोक उपवास तर करतात, परंतु जर तुमच्या तोंडामध्ये अपशब्द असतील, शिव्या असतील, निंदा असेल तर मात्र एकादशीच्या दिवशी आणि आयुष्यभर सुद्धा तुम्हाला तुमच्या मुखामध्ये कुठल्याही प्रकारचे वाईट शब्द येऊन देऊ नका. कारण तुम्ही कितीही सेवा केली, कितीही नियम पाळले, कितीही व्रत वैकल्य केली आणि तुमचं जर तोंड चांगलं नसेल किंवा तुमची जी भाषा चांगली नसेल तर कुठल्याही व्रताचं फळ तुम्हाला मिळणार नाही. उलट तुम्हाला त्याचे परिणामच भोगावे लागतील. आणि आवर्जून एकादशीच्या दिवशी सुद्धा तुम्हाला कोणाचंही मन दुखवायचं नाहीये, शिव्या शाप तुम्हाला तुमच्या तोंडामधून कोणालाही द्यायच्या नाहीयेत. त्यानंतर अजून एक महत्त्वाचा नियम म्हणजे या दिवशी दान धर्म करण्याला खूप सारं महत्त्व आहे. त्यामुळे भगवान विष्णू श्रीहरींना पिवळा रंग खूप प्रिय आहे. त्यामुळे पिवळ्या रंगाच्या कुठल्याही वस्तूंचं दान तुम्ही कुठल्याही मंदिरात म्हणा किंवा कुठेही जाऊन तुम्ही हे दान करू शकता. त्यामुळे अशा प्रकारचे छोटे छोटे नियम आता काही जणांना माहिती नसतील, मलाही जोपर्यंत यूट्यूब पाहत नव्हते तोपर्यंत हे नियम माहिती नव्हते सगळे, पण नॉनव्हेज खातच नसल्यामुळे माझ्या हातून जास्त काही चुका होत नव्हत्या. परंतु जसं जसं आपल्याला माहिती होतात नियम, ते पाळणं गरजेचं आहे, तरच आपल्याला व्रताचं फळ मिळतं. त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळे व्यवस्थित असे नियम सांगितलेले आहेत. जर तुम्ही व्रत करणार असाल आषाढी एकादशीचं तर हे नियम तुम्हाला आवर्जून पाळायचे आहेत. तर मंडळी, हा छोटासा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री swamisamarth किंवा रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया तशीच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री swamisamarth, जय जय रामकृष्ण हरी.